नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करा, मुबीन मुल्ला आष्टेकर यांची जयसिंगपूर पोलीस ठाण्याला निवेदन. पाहूया सविस्तर बातमीपत्र. मुंबई ठाणे रोडवर पुरोगामी नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश संघटक मुबीन मुल्ला आष्टेकर यांनी जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके आणि पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना भेटून घडलेल्या घटनेबाबत सविस्तर चर्चा करून त्या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर कडक शासन व्हावे, तसेच पुरोगामी नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना संरक्षण करण्यासाठी त्यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी सदरचे निवेदन प्रशासनाला तात्काळ पत्रव्यवहारामार्फत पाठवण्यात येईल, तसेच हे निवेदन एस आय टी विभागाला देखील पत्रव्यवहारामार्फत करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ गजाला मुल्ला आष्टेकर, रिजवान चिकोडे, सचिन राठोड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया प्रदेश संघटक मुबीन मुल्ला आष्टेकर यांची याबाबतची प्रतिक्रिया.
नमस्ते, जय भीम. जितेंद्र आव्हाड साहेबांवर झालेल्या अन्यायाचा मी निषेध करतो.
पुरोगामी विचारांची मुलूक मैदानी तोफ, आमचे सर्वांचे नेते आणि अ, देशात एक अ, मुस्लिम समाजाला एक सातत्यानं कार्यरत असणारे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्यावर अ, भ्याड हल्ला झाला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या संदर्भात अ, संबंधितावर तात्काळ अटक करून गुन्हे दाखल करावेत आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या सुरक्षिततेत वाढ करावी यासाठी जयसिंगपूरचे D Y S P Rohini Salunke madam तसेच पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांना भेटून चर्चा करून संबंधितावर कारवाई करण्याचे आश्वासन इथं त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं अ, मी प्रशासनाला, राज्याच्या प्रशासनाला अनेकदा विनंती करतो की असे नेते कमी आहेत आणि यांच्या सुरक्षिततेत वाढ होणं गरजेचे आहे, काळाची गरज आहे. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.